गोव्यातील धारगळ येथे महाविद्यालयीन युवकावर झालेल्या ऍसिड हल्ल्या प्रकरणात दोडमार्ग येथील मुलीच्या पालकांनी गंभीर आरोप केले आहेत. आपल्या मुलीला तिचे आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ पाठवून जखमी मुलगा व त्याची आई ब्लॅकमेल करत होती, त्यामुळेच आपल्या मुलीने आत्महत्या केली. त्यामुळे मुलगा आणि आई त्यांच्यावर माझ्या मुलीस आत्महत्या करण्यास भाग पाडल्याप्रकरणी व ब्लॅकमेल केल्याप्रकरणी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करावा, असे निवेदन या ऍसिड हल्ल्याप्रकरणी गोवा पोलिसांच्या अटकेत असलेल्या संशयित निलेश देसाई यांच्या पत्नीने दोडमार्ग पोलिसांना दिले आहे.
कोण त्या व्यक्ती संबंधित कोणी असतील त्यांच्यावर लेखी स्वरूपात ते सर्व आपण दिलेलं आहे तिथे.
ऐक नको घेऊ.
पण कारवाई ही झाली पाहिजे, एफ I R ही नोंद झाली पाहिजे.
तुम्ही तुम्ही अर्ज वाचून बघा साहेब, त्याच्यावरनं मग तुम्ही हे करून घ्या.
शंभर टक्के आहे. आता एखाद्या व्यक्तीचा अ, मयत होते आणि अशा वडिलांना असे अनपेष्ट किंवा अशा परिस्थितीला सामोरं जावं लागतं.
थांब पाठीकडे बघ.
जे पेपरमध्ये आणि वाचले आणि समज पहिल्यांदा मलाच कळलं तालुक्यात. पोलीस माझ्याकडे आले दोन आणि तर त्यावेळेला काय झालं, एखादी जी आहे त्यानुसार होणार काय विषय.
नाही साहेब, बरोबर. नाही साहेब, पण काय झालं? नाही पण साहेब काय झालं की ज्यावेळी मयत झाली त्याच्यानंतर हे जे आक्षेपार्ह व्हिडिओ वगैरे मिळालेत किंवा फोटो मिळालेत, त्यानंतर त्यांचे वडील आणि इथं आले होते पोलीस स्टेशनमध्ये. कुणाला भेटले ॲक्च्युली माहीत नाही आहे. त्यावेळी जर ती तक्रार दाखल करून घेतली असती तर कदाचित, हे बघा तुम्ही तक्रार दाखल करून घेणं हा तुमचा विषय होता, त्याला न्याय मिळणं न मिळणं हा कायद्याच्या चौकटीत काय न्याय मिळेल तो मान्य आम्हाला होता, लक्षात घ्या. परंतु ते जर झालं असतं तर कदाचित आज जो प्रकार तिच्या वडिलांनी जो केला रागाच्या भरात तो झाला नसता. ही वस्तुस्थिती आहे साहेब, लक्षात घ्या. मग त्यावेळी नेमकं कोण होते आणि कोणी का त्याला तक्रार दाखल करून घेतली हे माहीत नाही. आता काय झालं, ते पण वडील पण तिकडे आत असल्यामुळे आता माहीत नाही ते कोणाला नेमके इथं भेटून भेटून गेलेले, पण पोलीस स्टेशनला आलेले एवढं मात्र निश्चित.
आता कसं आहे कसं आहे एखादे ए डी आर वगैरे दाखल झाली ना आपल्याकडे, याचं कसं ए डी आर दाखल झाली होती, कुठून अक्षी पोलीस स्टेशनवरून आपल्याला पाठवली कागदपत्र, त्यानंतर ए डी आर दाखल झाली.
हां, बरोबर,
ए डी आरमध्ये चौकशीमध्ये जे येतच सगळं गोष्टी, काय विषय नाही त्याच्याबद्दल. अकस्मात मयताचा जेव्हा चालू होता ना तपास, पोलीस स्टेशनचं असं आहे की गोवा बांबोळी पोलीस स्टेशन जे आहे तिथून सॅम्पल्स किंवा त्यांची पत्र मिळाल्याशिवाय ती कुठलीही कागदपत्र आम्हाला देत नाही.
नाही, बरोबर.
कुठलीच घेत नाही. आपल्या इथं काय करतात की आप- कागदपत्रे हँडओव्हर करतात, पण तसं कसं आहे माहिती आहे का, विशेरा वगैरे जे महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या कागदपत्रासोबत आधी सही करा आणि मग विशेरा घेऊन जावा असं काही करत नाही, त्याच वेळेला देतात. त्यामुळे कसं आहे, एकवीस तारखेला त्यांनी आम्हाला दिली सॅम्पल्स. एकवीस तारखेला सॅम्प एकवीस जूनला कागदपत्र आणि विसेराची दिली आणि जे बाकीचे जे सॅम्पल्स हॉस्पिटलमधनंच त्यांना मिळायचे होते बाकी, त्यामुळे आम्हाला त्यांनी वेळोवेळी फॉलो घेतलं, तीस जूनला दिली. आता ते विषारा जमा केले. आता ते सॅम्पलचं कसं असतं की गोवावाले काय करतात, तिकडचं जे लॅबोरेटरी आहे त्यांना पत्र लिहितात त्यांच्या नावाने, आणि त्यांचंच असतं की त्यांच्याकडे जे याड्या दाखल होतात ते त्यांची फॉरेन्सिक लॅबोरेटरी जी आहे स्टेटची गोव्याची त्यांच्या नावाने पत्रव्यवहार करतात. आणि आपल्याकडे कुठे रत्नागिरीला आहे, कोल्हापूरला आहे, पुण्याला आहे. काही काही सॅम्पलची तपासणी रत्नागिरीला होत नाही, काही काही सॅम्पलची तपासणी कोल्हापूरला होत नाही. तर आज आम.